आजच्या आपल्या health is wealth या विशेष भागामध्ये होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर राजेश हेगडकर आपल्याला होमिओपॅथीविषयी सविस्तर माहिती देत आहेत. डॉक्टर राजेश हे होमिओपॅथीतील MD असून गेली 13 वर्ष कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. जुनाट आजार, सर्दी, खोकला, ॲलर्जीपासून ते psoriasis, kidney failure, cancer, diabetes, foot यासारख्या गंभीर आजारांवर त्यांनी आजपर्यंत यशस्वी उपचार केलेले आहेत. मुंबई, पुणे यासह कर्नाटक, आंध्रा, गोवा, गुजरात, तमिळनाडू याबरोबरच भारताबाहेर England, Canada, Kuwait, America, Dubai या देशातही डॉक्टरांचे रुग्ण आहेत आणि ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्यावर उपचार केले जातात. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि आपण आलेलो आहोत डॉक्टर राजेश यांच्या होमिओपॅथी क्लिनिकमध्ये. डॉक्टर, तुम्हाला डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
होमिओपॅथी म्हणजे काय आहे, तुम्ही काय सांगाल आणि होमिओपॅथी कशी काम करते?
मित्रांनो, आज आपण होमिओपॅथी म्हणजे काय याच्याबद्दल थोडी सविस्तर माहिती घेऊया. तर होमिओपॅथी ही एक प्रगत आणि शास्त्रोक्त उपचार पद्धती आहे, जी सायंटिफिक प्रूव्ह झालेली आहे. तर होमिओपॅथीचा शोध पहिल्यांदा जर्मनमध्ये लागला. तो शोध डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी 1796 साली लावला आणि तिथून पुढं होमिओपॅथिक उपचार पद्धती विकसित झाली आणि सर्व देशांमध्ये त्याचा उपचार चालू झाले. पॅथीचं एक बेसिक तत्व किंवा त्याचं सायंटिफिक प्रूव्ह झालेली पॅथी आहे. तर यामध्ये सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर म्हणजे लाईक क्युअर्स लाईक या तत्वावर होमिओपॅथी काम करते. म्हणजे आपल्याला जर साध्या आणि सरळ भाषेत सांगायचं म्हणलं तर काट्याने काटा काढणे. म्हणजे एखादा ज्यावेळेस रोगी येतो किंवा रुग्ण येतो त्यावेळेस त्याचे सर्व मानसिक, शारीरिक, आहार विहार, आवडी निवडी, पास्ट हिस्ट्री ही सगळी केस टेकिंग घेतली जाते आणि त्याच्यावर सगळ्या लक्षण समूहाचा एकत्र केले जातात आणि त्याला समरूप असणारी जी औषधं आहेत ती होमिओपॅथीमधून सिलेक्ट केली जातात आणि त्या रुग्णावर दिली जातात. त्यावेळेस तो रुग्ण पूर्णपणे आणि मुळासहित बरा होतो आणि त्याचा आजार आणि पूर्ण बरा होतो आणि रोगप्रतिकार शक्ती पण वाढते.
होमिओपॅथीबद्दल काही समज आणि गैरसमज आहेत का?
आता होमिओपॅथीमध्ये समज गैरसमजबद्दल सांगायचं म्हणलं तर पहिल्यांदा लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहेत की होमिओपॅथीला उशिरा रिझल्ट येतो. पण मी तर सांगेन की असं काहीच नाही. कारण काय होतं तर आता डे टू डे प्रॅक्टिसमध्ये होमिओपॅथीकडं जो रुग्ण येतो तोच म्हणजे उशिरा येतो. म्हणजे सगळीकडं हॉस्पिटल फिरून सगळे डॉक्टरांना दाखवून, बऱ्याच जणांना दाखवून तो रुग्ण होमिओपॅथीकडे येतो. त्यावेळेस तो जो आजार आहे किंवा रुग्णाचा आजार आहे तो बराच डीप मुरलेला असतो. मग त्यावेळेस काय होतं तर तो आजार, डीप आजार तो पूर्ण बरा करण्यासाठी किंवा रिकव्हर करण्यासाठी थोडा वेळ लागणार. कारण जेवढा आजार जुनाट किंवा जेवढा आजार ला वेळ लागलेला असतो डीप मुरायला, तेवढाच तो बरा होण्यासाठी पण वेळ लागतो. त्यामुळे होमिओपॅथीमुळे तो वेळ लागत नाही, तर तो आजार डीपमध्ये मुरलेला बरा होण्यासाठी वेळ लागतो. आणि असं जर तुम्ही ॲक्यूट केसेसमध्ये किंवा जे सर्दी, खोकला, ताप, जुलाब, उलटी ह्याच्यासाठी जर तुम्ही पहिल्यांदा होमिओपॅथीकडे आला तर ॲलोपॅथीच्या किंवा अदर पॅथीच्या पेक्षा पण होमिओपॅथीमध्ये लवकर रिझल्ट येतो. पण त्यामुळं असं काहीच नाही की होमिओपॅथीला उशिरा रिझल्ट येतो. लवकरात लवकर तुम्ही जर होमिओपॅथीला जॉईन झाला तर रिझल्ट हे सुद्धा चांगले आणि लवकर येतात.
ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीमध्ये काय फरक आहे?
आता ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीचं सांगायचं म्हणलं तर ॲलोपॅथीमध्ये कसं आहे, ज्यावेळेस ट्रीटमेंट करतात त्यावेळेस ट्रीटमेंट ही त्या आजारावर केली जाते. म्हणजे कुठलाही आजार असेल तर त्याची फक्त जी लक्षणं आहेत, समजा डोकं दुखायला लागलं तर डोकंदुखीसाठी पेन किलर दिली जाते, ताप येत असेल तर तापासाठी क्रोसिन, पॅरासिटामॉल ही टॅबलेट दिली जाते. पण होमिओपॅथीमध्ये त्या रुग्णाचा पूर्ण हिस्ट्री घेतली जाते, त्याची पूर्ण मानसिक, शारीरिक आवड निवड ह्यानुसार सगळं पूर्ण हिस्ट्री विचारात घेऊन त्या पेशंटला औषधोपचार केला जातो आणि तो रुग्ण पूर्ण आजारावर न ट्रीट करता पूर्ण त्याच्या शरीरावर ट्रीट केलं जातं आणि त्याचा जो रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढवून त्याचा आजार पूर्ण सहित मुळासहित बरा केला जातो.
तुमच्याकडे कोणत्या कोणत्या आजारांवर तुम्ही ट्रीटमेंट करता?
आता तसं सांगायचं झालं तर होमिओपॅथी जी आहे ही सगळ्याच आजारावर प्रभावीपणे उपचार करते, पण जास्तीत जास्त करून जे आपल्याकडे आहेत ते ॲक्यूट आणि क्रोनिक ह्या दोन्ही आजारामध्ये चांगलं काम करते. त्या साध्या सर्दी खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत उपचार होतात. यामध्ये ॲलर्जिक सर्दी खोकला, रक्तदाब, मधुमेह, सोरायसिस, रिनल स्टोन, मूत्राशयाचे विकार, लिव्हर सिरोसिस, स्किनचे कुठले प्रॉब्लेम, मणक्याचे, गुडघ्याचे, ह्या सर्व सर्व आजारावर होमिओपॅथिक प्रभावीपणे काम करते आणि आपले ते उपचार होतात.
होमिओपॅथी औषधं घेताना काही पथ्य पाळावी लागतात का?
होमिओपॅथिक औषध उपचार घेताना कच्चा कांदा, कच्चा लसूण आणि कॉफी ही पथ्य आहेत, किंवा उग्र वासाचं कुठलंही सेंट असेल किंवा अल्कोहोल हे जरा पथ्य पाळावं लागतात. का म्हणतर त्याच्यामुळं औषधाची तीव्रता कमी होते, म्हणजे औषधाचा जी गुण आहे ते थोडा कमी होतो. ते काय आजारासाठी पथ्य नाही, तर होमिओपॅथिक औषधासाठी पथ्य असतं. डॉक्टर डे निमित्त आपण सांगू इच्छितो की सर्वात पहिल्यांदा पेशंटनी आजारी पडण्याच्या अगोदरच काळजी घेतलेली बरी, जेणेकरून रोज वॉकिंग करणे, कमीत कमी 30 मिनिटं ते 45 मिनिटं रोज वॉकिंग करावं सकाळी मॉर्निंगला. परत व्यायाम करणे, भरपूर पाणी पिणे, लवकर झोपणे, लवकर उठणे आणि कुठले व्यसन वगैरे जास्त कुठले न करणे आणि मोबाईलचा अतिवापर ह्या गोष्टीकडे त्यांनी आवर्जून लक्ष देऊन हे सगळं चांगले आरोग्य त्यांनी जपलं पाहिजे आणि या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपण होमिओपॅथीमध्ये प्रिव्हेंटिव्ह medicien पण आहेत, जेणेकरून ते रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. त्यामुळं prevention is better than cure, म्हणजे तुम्ही आजारी पडायच्या अगोदरच आपल्या डॉक्टरकडे येऊन होमिओपॅथिक औषधं घेऊ शकता आणि आपलं आरोग्य तंदुरुस्त आणि चांगलं ठेवू शकता. होमिओपॅथीकडे शेवटचा पर्याय म्हणून पाहू नका, कारण माझ्याकडे येणारे जे रुग्ण आहेत ते जास्तीत जास्त आजार जुनाट झाल्यावर येतात, 5-6 डॉक्टरला दाखवून आलेले असतात, तोपर्यंत आजार पूर्ण डीपमध्ये मुरलेला असतो आणि तो बरा होण्यासाठी पण तेवढाच कालावधी लागतो. त्यामुळे पेशंटमध्ये शंका निर्माण होते की बाबा पेशंट म्हणजे रुग्ण कव्हर व्हायला वेळ होतोय, पण ती होमिओपॅथीमुळे होत नाही, तर तो डीप आजार मुरल्यामुळे होतो. तर माझी सर्वांना विनंती आहे किंवा की जेणेकरून पहिला ऑप्शन म्हणून आपण होमिओपॅथीला सिलेक्ट केलं तर अदर पॅथीच्या पेक्षा पण लवकर आणि चांगले रिझल्ट होमिओपॅथीमध्ये मिळतात आणि रुग्ण लवकर बरा होतो, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद.
नमस्कार, thank you.